नमस्कार श्रोते हो, तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे Reading Club या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे शब्द होतात प्रेरणादायी आणि कथा घडवतात जीवनाची दिशा. या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत मनमेंहैविश्वास या विश्वास नांगरे पाटील यांच्या प्रेरणादायी पुस्तकातील संयुक्त मोहीम हा जबरदस्त आणि स्फूर्तिदायक पाठ. ही कथा आपल्याला सहकार्य, समर्पण आणि नेतृत्वाचे महत्त्व शिकवते. जर तुम्हाला आत्मविश्वास, मेहनत आणि ध्येयावर दृढ राहण्याची प्रेरणा हवी असेल तर हा पाठ नक्की ऐका. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग ऐकूया संयुक्त मोहीमचा उर्वरित भाग. गडचिरोलीला ट्रेनिंग दरम्यान C-60 सोबत LRP म्हणजे लांब पल्ल्याच्या पेट्रोलिंग रपेटसाठी पाठवण्यात आलं होतं. कमांडरनं सोबत पाणी घेऊ दिलं नव्हतं. दमट हवेत दुपारच्या वेळी पाठीवर हॅव्हरसॅक व हातात AK-47 घेऊन 20-25 किलोमीटर चालल्यावर घसा कोरडा पडला. जीव कासावीस झाला होता. एका अडगळीत दलदलीचं गलिच्छ पाणी दिसलं. त्यावर चिलटांची व माशांची झुंबड उडाली होती. कमांडरनी ते पाणी पिण्याचा पर्याय दिला. युद्धकाळात प्रतिकूल परिस्थितीला सामोरं जाताना 5 स्टार सुविधा मिळणार नसतात. आणि हो, 26/11च्या रात्री न जेवता 9:50ला ताजमध्ये आम्ही घुसलो होतो. 5 तासांच्या धुम्मसचक्रीनंतर ज्यावेळी पहिल्या मजल्यावर बॉल रूममध्ये पोहोचलो त्यावेळीही कोणीतरी अर्ध खाऊन टाकलेलं सफरचंद आणि पायदळी तुडवलेले वेफर्सचे तुकडे खाऊन शरीरात ऊर्जा निर्माण करावी लागली होती. म्हणूनच सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी ही तुमच्या क्षमता आणि सहनशक्तीचा अंत पाहत असते. तुम्हाला ही परीक्षा प्रक्रिया पहिल्यांदा बडवते, रडवते, पण नंतर अशा रीतीने घडवते की कितीही मोठं आव्हान आलं किंवा संकटांशी सामना करावा लागला तरी तुमच्या तपश्चर्येतून निर्माण झालेल्या व्यक्तिमत्वाच्या जीवावर तुम्ही सर्वांना पुरून उरता, ते पण न थकता न हरता. आणि ही जीवघेणी नागमोडी माझा कस लावणारी मुख्य परीक्षा सुरू झाली. पहिले 2 पेपर भाषेचे होते, आरामात लिहिले. सामान्य अध्ययनाच्या तयारीसाठी रूमवर लवकर परतायचं होतं, त्यामुळे माझगावच्या सेल्स टॅक्स भवनवरून टॅक्सी पकडून रूमवर आलो. पुढचा पेपर 2 दिवसांच्या गॅपनंतर होता.
सामान्य अध्ययनामधील भारताचा आधुनिक इतिहास, गांधी, नेहरू, टागोर यांचे विचार, भारतीय राज्यव्यवस्था, चालू घडामोडी, भूगोल हे माझ्या आवडीचे विषय होते. तर अर्थव्यवस्था, सांख्यिकी आणि विज्ञान व तंत्रज्ञान व्यवस्थितपणे कधीच गळी उतरलं नाही. शरीरसौष्ठवाची तयारी करताना काही स्नायू दुर्बल राहिले की तो स्पर्धक लांबूनच ओळखायला येतो. माझ्या तयारीचंही तसंच झालं. माझ्या GSच्या ज्ञानाचं समप्रमाणात मूल्यमापन करणं परीक्षकाला अवघड होणार होतं. पेपरमध्ये 250 शब्दांच्या टिपांपासून 20 शब्दांपर्यंत संज्ञा स्पष्ट करा असे वेगवेगळ्या स्वरूपाचे प्रश्न असायचे. 2 दिवस तटस्थपणे सर्व विषयांचं वाचन केलं. 20-20मध्ये फलंदाज बॅटिंग करतात तसा परफॉर्मन्स द्यायचा होता. दोन्ही पेपरमध्ये वेग लावून सर्व प्रश्न सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. VoIP phone, microwave oven हे बाजारात नवीन प्रकार होते. अशाही संज्ञा फार ज्ञान नसताना मराठीतून स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला. बंगालच्या फाळणीवर प्रश्न होता. फुलटॉस चेंडूवर सिक्स मारावा तसा तो टोलवला. हेबियस कॉर्पस या रिटवर स्वच्छ टिप्पणी लिहिली. मानवी हक्कांच्या जागृतीमध्ये त्याचं समकालीन महत्त्व विशद केलं. गांधीजींच्या 7 सामाजिक पातके या संकल्पनेचा सुंदरपणे उहापोह केला. जगात एवढं संचित आहे की प्रत्येक माणसाची गरज पूर्ण होऊ शकते, पण एका व्यक्तीची हाव किंवा लालसा पूर्ण व्हायला सर्व संचित अपुरं पडेल, या त्यांच्या वाक्याचा या 7 सामाजिक पातकांशी संदर्भ जोडला. राजकारणात आढळणारा तत्वांचा अभाव, ज्ञानाच्या क्षेत्रात आढळणारा चारित्र्याचा अभाव, विज्ञानाची मानवनिरपेक्षता, आनंद संपादन करण्यात आढळणारा सदसद्विवेकाचा अभाव, उद्योग व व्यापारात सचोटीचा अभाव, परिश्रमांशिवाय प्राप्त होणारी सधनता आणि त्यागाशिवाय केलेली उपासना या 7 पातकांचे धोके जर आम्ही वेळीच ओळखले व पुन्हा आमच्या संस्कारशील वैभवशाली इतिहासाकडे मागे वळून पाहिले, चुकांची वेळीच दुरुस्ती केली, आधुनिकतेला परंपरेची जोड दिली, तर जगात सर्वश्रेष्ठ असणारी आमची युवा पिढी पुन्हा शारीरिक, मानसिक व आध्यात्मिकदृष्ट्या श्रेष्ठ ठरेल, अशी त्यांच्या विचारांची मांडणी केली.
अर्थशास्त्र व अर्थव्यवस्थेवर काय प्रश्न होते ते पुसटसेही आठवत नाही. स्टॅटिस्टिक्स 11वी 12वीला विज्ञान असल्यानं आणि गणित चांगलं असल्यानं बरे गेले. एकूणच दोन्हीही पेपर बरे गेले. 600 मार्कांचं डोक्यावरचं ओझं उतरलं होतं. थोडं हलकं वाटायला लागलं. पुढचा पेपर निबंधाचा होता. 3 तास बसून एका विषयावर 200 मार्कांसाठी निबंध लिहिणं हे या परीक्षा प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाचं आव्हान होतं. ऐच्छिक विषयाच्या 60 मार्कांसाठी 650-700 शब्द लिहिताना बऱ्याचदा बुद्धी काम करायचं बंद करायची. आता या पेपरमध्ये तर 3-3,500 शब्द लिहिणं हे आकलन क्षमतेचा अंतिम कस पाहणारं होतं. एका पानाचा पेपर हातात पडला. 3 पैकी एक विषय निवडायचा होता. पहिलाच विषय महिलांची सुरक्षितता आणि सक्षमीकरण यावरचा होता. हा विषय मानव्यशास्त्राशी संलग्न तर होताच, शिवाय माझ्या तयारी झालेल्या विषयात पहिल्या पाचांमध्ये त्याचं स्थान होतं. मला आता विषयाचा आवाका व हातखंडा असल्यानं आराखडा मांडायची गरज नव्हती. मी थेट विषयाला हात घातला आणि यात अत्यंत संवेदनशील व महत्त्वाच्या विषयावर माझे विचार मांडायला सुरुवात केली. अर्थातच सुरुवात प्राचीन भारतीय संस्कृतीपासून केली. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः, यत्रेतास्तु न पूज्यन्ते सर्वास्तत्राफलाः क्रियाः. अर्थात ज्या ठिकाणी महिलांचा सन्मान होतो तेथेच देवतांचं वास्तव्य असतं व ज्या ठिकाणी त्यांचा अपमान होतो, जेथे त्यांच्यावर अत्याचार होतो, तेथे कोणतीही क्रिया सफल होत नाही. अशा होकारात्मक कवनाने सुरुवात केल्यानंतर काही अपवाद वगळता प्राचीन व मध्ययुगीन काळातील महिलांच्या मूलभूत स्वातंत्र्याची गळचेपी आणि अपमानित जीवनस्थिती कशा प्रकारे झाली होती ते विस्तारानं मांडलं. विधवांचं अपमानित जीवन, सती पद्धती, शिक्षणाचा अभाव, स्त्री भ्रूण हत्या, बालविवाह, पर्दा पद्धती, जोहार, देवदासी, जनाना, हुंडा अशा व यासारख्या नकारात्मक प्रथा परंपरांनी कसं महिलांचं सातत्यानं शोषण झालं व समाजात नेहमी त्यांना दुय्यम स्थान देण्यात आलं याचे संदर्भ देऊन विश्लेषण केलं.
त्याचबरोबर रझिया सुलतान, चांद बीबी, गोंडची राणी दुर्गावती, नूरजहान, जिजाऊ अशा राजकीय मुत्सद्दी व भक्ती संप्रदायातील अक्का महादेवी, जनाबाई अशा स्त्री संतांची प्रभावशाली भूमिकाही मांडली. यानंतर इंग्रजी सत्तेचं व भारतीय समाजसुधारकांचं महिला सक्षमीकरणाच्या संदर्भातील रचनात्मक योगदान विशद केलं. स्वातंत्र्यानंतर घटनेच्या माध्यमातून केलेल्या व विविध कायदे पारित करून महिलांच्या सक्षमीकरणासाठी केलेल्या व्यापक उपाययोजना विस्तारानं लिहिल्या. शिक्षणाचं सक्षमीकरणातील स्थान व राजकीय क्षेत्रातील प्रतिनिधित्व याचं महत्त्व स्पष्ट केलं. सुरक्षितता हाही सक्षमीकरणातील महत्त्वाचा पैलू आहे, हे घरापासून होणाऱ्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर विस्तारानं मांडलं. अर्भकाचं लिंगपरीक्षण व स्त्रीभ्रूण हत्या, घरगुती हिंसाचार, छेडछाड व विनयभंग, कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक छळ, बलात्कार, हुंडाबळी, ॲसिड हल्ले यांच्या अनुषंगानं कायद्याची सद्यस्थितीतील अंमलबजावणी, राहणाऱ्या उणीवा व न्यायप्रणालीचा दृष्टिकोन या अनुषंगानं कोणते बदल अपेक्षित आहेत याच्याबद्दल माझे विचार व्यक्त केले. खरं तर या विषयावरील निबंधासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व पैलूंचा दोन्ही बाजूंनी समाचार घेतला. पण कायदे करून परिस्थिती बदलते का? विचार मांडून दृष्टिकोन परिवर्तित होतो का? की माझ्या निबंधात लिहिलेली परिस्थिती आणि आजच्या सद्यस्थितीचं तुलनात्मक परीक्षण करतो तेव्हा अनेक धक्के देणाऱ्या विकृत विचारसरणीलाही सामोरं जावं लागतं. महिला सुरक्षा समित्या, fast track court, criminal amendment act 2013, POCSO कायदा, घरगुती हिंसाचाराविरुद्ध कायदा, IT act, Vishakha guidelines, Damini पथक, PCPNDT act, PETA act अशा अनेक कायदेशीर उपाययोजना सांगता येतील. पण अजूनही माझ्या भगिनींना या समाजात सुरक्षित वाटतं का? का अजूनही ग्रामीण भागातील परिस्थिती बदलत नाही? का निर्भयासारख्या घटनांनी पूर्ण देशात खळबळ माजते आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतातील महिलांच्या सुरक्षित वातावरणाबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित होतात? मला आठवतं, मी पुण्याजवळच्या शिक्रापूरच्या पोलीस ठाण्यात अचानक भेटीसाठी गेलो होतो.
एक खेडूत बाई ठाण्याच्या एका कोपऱ्यात आपल्या 3 मुलींना घेऊन बसली होती. मी जवळ जाऊन तिची विचारपूस करण्याचा प्रयत्न केला. तिच्या नऊवारी लुगड्याच्या एका कोपऱ्याचा बोळा करून तिनं तोंडाला लावला होता. मला पाहताच तिनं तो रक्तानं माखलेला बोळा बाजूला केला, तर तिच्या ओठातून रक्त वाहायला लागलं. तिनं तिचा डावा हात पुढे केला, त्यात तिचे पडलेले 6-7 दात होते. पुढचे दातच पडले होते, त्यामुळे तिच्या जिभेचा व दातांचा संपर्क होत नव्हता. त्यामुळे तिला स्पष्ट बोलता येत नव्हतं. आपल्या आईची ही स्थिती पाहून 8-9 वर्षांची थोडी समज आलेली सर्वात मोठी मुलगी मला उद्देशून म्हणाली, दादा, आम्हाला भाऊ होत नाही ना, म्हणून बाबांनी आईच्या तोंडामध्ये वरवंटा घातला. मी संतापलो. इन्स्पेक्टरला तिला व ती या परिस्थितीत ठाण्यात बसवून ठेवलं म्हणून खडसावलं. तिला हॉस्पिटलला घेऊन जाण्याचे आदेश दिले व तिच्या तक्रारीवरून IPC 307 म्हणजे खुनाचा प्रयत्न केला म्हणून त्वरित गुन्हा दाखल करून तिच्या नवऱ्याला त्वरित लॉकअपमध्ये टाकायचे आदेश दिले. माझे हे बोलणे त्या मातेला समजलं. तिनं त्या अवस्थेत माझे पाय धरले व मोडक्या तोडक्या शब्दात विनवणी करू लागली, साहेब, मला माझ्या नवऱ्याला जेलमध्ये नाही टाकायचं. माझ्या तिन्ही पोरी रस्त्यावर येतील. तो मला दारू पिऊन मारतो, घरी पैसे देत नाही. माझं नांदणं तेवढं सुखानं लावून द्या. मला तिचे शब्द समजले नाहीत. माझ्या सक्षमीकरणावरील अभ्यासात त्यावेळी असे प्रसंग मला माहीत नव्हते. किती दिवस ती हा पाशवी अत्याचार सहन करील? आणि हो, एक दिवस सहनशक्तीचा अंत झाल्यावर आपल्या चिमुकल्यांना घेऊन जीवनयात्रा संपवण्याचा आत्मघातकी निर्णय घेईल. अशा घटना रोज कुठेतरी घडतात, आम्ही पाहतो. आम्हाला काही सुखदुःख नसतं. Jeans, T shirt, four wheeler, mobile आला की स्त्री मुक्त झाली का? चूल आणि मूल यातून ती शहरामध्ये ओव्हन आणि TV सिरियलच्या जंजाळात सापडली आहे. हायफाय वर्तुळात ती किटी पार्ट्यांच्या लगबगीत आहे. शिकल्या सवरलेल्या किती जणींचे बाहू आपल्या खेड्यातल्या अशा असहाय्य भगिनींना नरकातून बाहेर काढण्यासाठी सरसावले आहेत माहीत नाही. कुसुमाग्रजांनी स्वातंत्र्य देवतेची विनवणी नावाची कविता 20 वर्षांपूर्वी लिहिली होती. त्यातल्या 2 ओळी खास पुरुषांना उद्देशून होत्या. समान मानव माना स्त्रीला, तिची अस्मिता खुडू नका, देवी म्हणून भजू नका की दासी म्हणून पिटू नका. काय अपेक्षा आहे हो तिची? फक्त आपुलकीचे 2 बोल, प्रेमाचा दृष्टिक्षेप व नवऱ्याची संरक्षणाची सावली. कुंपणच शेत खायला लागलं तर जायचं कुठं, पाहायचं कुणाकडं? आई बाप घरदार सोडून पूर्ण भूतकाळ पुसून तिनं कशाच्या भरोशावर, कोणाच्या विश्वासावर नवीन वर्तुळात प्रवेश करायचा?
लग्न झाल्यावरच गॅसच्या युगात स्टोव्हचा भडका होतो, कपडे धुताना विहिरीत पाय घसरतो आणि एका कोमेजलेल्या शिणलेल्या अबलेचा जीव जातो. आईबाप आक्रोश करीत येतात, नातेवाईक मध्यस्थी करतात, पण बहुतेक ठिकाणी आर्थिक आधारावर तोडगा निघतो. क्वचित ठिकाणी गुन्हेही दाखल होतात. लग्नातले दागिने, हुंडा, भांडीकुंडी परत दिली जातात. भर म्हणून 50-60 हजार वर दिले जातात. आईबापाला तोवर लग्नाला आलेली 2 नंबरची पोरगी दिसते. तिच्या भविष्यासाठी ही तडजोड स्वीकारली जाते. पोलिसात जाऊन पोरगी काय परत जिवंत होणार आहे का, असा सूर सगळीकडून निघतो. काही दिवसांनी सगळं गोड होतं, नवऱ्याचं दुसरं लग्न होतं. इकडं आईबाप दुसऱ्या मुलीचं पहिल्या मुलीच्या टाळवावरच्या लोण्यावर धुमधडाक्यात लग्न लावून देतात. मात्र त्या अबलेचा आत्मा भीर भीर फिरत राहतो. तिची साधीसुधी अपुरी स्वप्न वास्तवात यायच्या अगोदरच काळानं खाऊन टाकलेली असतात. अशा रोज 2-3 सो कॉल्ड एडी म्हणजे अकस्मात मयत दाखल होत असतात. DYSP भेटही देतात, पण उदासीनतेमुळे 90% दप्तरी दाखल होतात, 10% गुन्हे दाखल होतात. त्यांचं तरी काय होतं? ट्रायलच्या वेळी रक्ताचे साक्षीदार उलटतात आणि 4 दमड्यांसाठी जवान पोरीच्या मृत्यूचे मोल ठरवतात. सगळे जे व्यवस्थेमध्ये संबंधित आहेत, जमेल त्या त्या मार्गानं त्यांच्या तोंडावर चिकटपट्ट्या बांधल्या जातात. आम्ही तर म्हणे आमच्या संस्कृतीचं पालन करीत आहोत. त्या घर सांभाळतात, प्रजनन करतात, म्हणूनच त्या पूजनीय आहेत, म्हणूनच त्यांचं संरक्षण करायचं आहे. लहानपणी बापानं, तरुणपणी नवऱ्यानं व म्हातारपणी मुलानं तिची जबाबदारी घ्यायची आहे. तिचं स्वतःचं काय आहे तिला देणंच ठाऊक आहे. तिची काय ओळख आहे, काय अस्तित्व आहे. तिला हवा आहे बँक बॅलन्स तो नवऱ्याच्या प्रेमाच्या ओलसर स्पर्शाचा. तिला पाहिजे आहे क्रेडिट कार्ड, ढेकर देताना मुलानं आई किती छान स्वयंपाक केलास ग अशा आपुलकीच्या उद्गाराचं. तिची इस्टेट म्हणजे सगळ्या सुखाचं, घराचं सुख. त्या सुखावर तिच्या अस्तित्वाची एक सोनेरी किरणांची लकेर. ती म्हातारपणी नातवंडात हरवते, त्यांच्या मिस्किल चाळ्यांनी हरकते आणि असं सगळ्यासाठी झिजता झिजता ती एक दिवस विरून जाते. पण जाताना सोडून जाते तो पुण्याईचा मंद सुवास, आपल्या मागं आपल्या कुटुंबाचं भलं चिंतणारा आशीर्वादाचा संथ झिरपणारा झरा.